नमस्कार आणि जय भवानी. आजपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होते. त्याचबरोबर शरद ऋतूचंही आता आगमन झालेलं असतं. पावसाळ्याच्या तोंडावर जे आपण पिकाची पेरणी करतो आणि त्यानंतर आपल्या हाती आलेलं पहिलं पीक ज्याला आपण खरीपाचं पीक म्हणतो, तर या खरीपाच्या पिकाच्या काढणीचा हा महोत्सव म्हणजेच नवरात्र महोत्सव. आपल्याला जे अन्न मिळतंय तर त्याचं उत्साहात कापणी करायची आणि ही कापणी करत असताना ज्या भूमातेनं ज्या मातीनं दिलं तर त्याची केलेला उत्सव, त्याची केलेला पूजा म्हणजेच नवरात्र. एक शक्ती आहे, ती शक्ती आपल्याला देते, म्हणून जमिनीला आपण मातृभूमी म्हणतो. इंग्रजीत त्याला मदरलँड अशा प्रकारचं नाव आहे. तर अशा रीतीने एकंदर आत्ता आपल्याला जो कापणीचा महोत्सव सुरू झालेला आहे आणि याचबरोबर आपल्याला पुढल्या असणाऱ्या सुगीची किंवा ज्या असणाऱ्या सीझनची आपल्याला चिंता आहे, पुढं कुठलं पीक पेरायचं रब्बीमध्ये, आणि याच्याकरता म्हणून शेतातील माती आणून त्याला योग्य तापमानात ठेवलं जातं, त्याला आपण घटस्थापना म्हणतो. त्यातली जी नवधान्य असतात तर ती नवधान्य ही आपण वेगळ्या प्रकारची नवधान्य निवडून त्याच्यामध्ये ठेवतो. अखंड दिवा त्या ठिकाणी तेवत ठेवतो. म्हणजेच आपण त्या असणाऱ्या जी एक प्रकारचं घट आहेत त्याला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा आपला शेतकऱ्यांचा टेस्टिंग लॅब आहे, प्रयोगशाळा आहे. तर त्या योग्य तापमानात 9 दिवसामध्ये जे पीक उभारतं, उंच येतं, म्हणजेच यावर्षी हे पीक आपल्या शेतामध्ये लावावं असा सांगणारा घटोत्सव. तर यावेळेला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या देवीचं पूजन केलं जातं. तर त्यानुसार म्हटलं जातं की 9 दिवसामध्ये नवदुर्गेचं पूजन त्या ठिकाणी करावं. तर या नवदुर्गा म्हणजेच शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडिनी, स्कंदमाता, कात्यायनी, काळरात्री, महागौरी आणि सिद्धिरात्री अशा या 9 ज्या देवी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर याच्याकरता वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये तिला रोज वेगळं तिचं जे रूप आहे, कारण का देवीचं रूप हे महाकाली आहे, महालक्ष्मी आणि महासरस्वती असं 3 रूपात त्या ठिकाणी चालतं. आणि याचसोबत सांगितलं जातं की यावेळेला ज्या अनिष्ट प्रवृत्तीवर आपण विजय मिळवतो, अनिष्ट प्रवृत्ती म्हणजे मनातल्या स्थितीत किंवा आत्ताच जसा पावसाळा भरपूर झालेला आहे आणि यातून जे काही फंगिरल इन्फेक्शन होतो, वेगवेगळ्या प्रकारच्या रोगराया येतात, ज्यांची काढणी करायचं आहे ती ताकदवान आहेत त्यांनी काढणी करावी, घरातले वडीलधारी मंडळी धार्मिक असतील त्यांनी पूजा करावी आणि ज्यांना या पावसामुळं जो वेगवेगळ्या प्रकारचे चर्मरोग झालेत त्याने देवळामध्ये जाऊन ज्या देवीच्या मंदिरामध्ये तिथं दूरवर उंचवट्यावर मंदिर असतात ते तर त्या ठिकाणी जाऊन बसावं. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे संकेत त्या कालखंडामध्ये सांगितलेले आहेत. तर देवीची जी घरी आपण पूजा करतो तर त्याच्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे हार जे असतील ते घालावेत, कारण का हा आपण निसर्गपूजक आहोत, तर त्यानुसार निसर्गात जे मिळते ते घालावं. त्याच्याकरता जी पहिली माळ आहे तर पहिली माळ ही पिवळ्या फुलाची म्हणजे शेवंती आणि सोनचाफ्याची असावी. त्यानंतर दुसरी जी माळ असेल तर दुसरी माळ ही अनंत, मोगरा किंवा चमेलीची आहे, म्हणजे ती पांढऱ्या फुलाची दुसरी माळ घालावी. तिसरी जी माळ असेल निळी माळ आहे तर त्याच्यामध्ये गोकर्णीच्या फुलाची कृष्णकमळ असेल याची घालावी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर चौथी माळ ही केसरी रंगाची आहे किंवा त्याला आपण भगवं म्हणतो, तर भगव्याची माळ तर त्याच्यामध्ये अबोली असेल, तेरडा आहे, अशोक किंवा तिळाची फुलं जी निळे असतात. पाचवी माळ ही कुंकुमार्जन करण्याची आहे किंवा फार तरी बेल त्या दिवशी वाहिलं जातं. आणि सहावी जी माळ असेल तर ती कर्दळीच्या फुलाची आहे, तांबूस रंगाची. आणि सातव्या माळेला आपल्याला नारंगी रंग आहे, तो आहे झेंडूचा, जे आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी येत असतो. आठवी माळ ही तांबडी फुलाची आहे, ती कमळाची असेल, जास्वंदीची असेल, कण्हेर आहे किंवा लाल गुलाबाची माळ त्या ठिकाणी घालावी. आणि कारण का याच दिवशी जे देवी जे असतील महिषासुराचा वध करतात म्हणून ती तांबडी फुलं, रक्तवर्णीय फुलं अशा प्रकारचं नाव आहे. आणि नववी जी माळ असेल त्या नवव्या माळेला कुंकुमार्जन त्या ठिकाणी करावं. आणि आता दहावा जो का असेल म्हणजेच तो दसरा असतो. तर अशा रीतीनं ज्या 9 माळा असतील तर 9 माळाला वेगवेगळ्या प्रकारची जी काही फुलं असतील ती घालावीत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे.